नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे काही बाजार समिती मित्रांनो आज बंद असतात. तर मित्रांनो, बाजार समिती भिवापूर या ठिकाणी आज आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे सरसंद्राई तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये क्विंटल. बाळापूर आवक दोनशे बावीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे चाळीस सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वरुड आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास सरसंद्राई चार हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. इंदापूर भिंगवण आवक तेरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सरसंद्राई पस्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. राहुरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल. शिरूर आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सरसंद्राई चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पैठण आवक दोन क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती अंजनगाव सुजी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंदाई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.